सकाळच्या वेळी हे डॉल्फिन समुद्राच्या पृष्ठभागावरती उड्या मारताना आणि खेळताना दिसले. शहराच्या इतक्या जवळ डॉल्फिनचं दिसणं हे समुद्री पर्यावरणाच्या दृष्टीनं सकारात्मक लक्षण मानलं जात आहे, ज्यामुळे मुंबईकरांमध्ये उत्साह आणि आनंद संचारला. विशेषतः वाढत्या प्रदूषणामुळे समुद्री जीवसृष्टी धोक्यात असताना हे दृश्य दुर्मिळ आणि आल्हाददायक आहे.
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर मंडळ. हा, आला आला.
मुंबईच्या समुद्रातली दृश्य तुम्ही पाहताय, जिथे दोन डॉल्फिनचं दर्शन झालंय. अगदी सकाळ सकाळी भल्या पहाटे हे डॉल्फिन समुद्राच्या तळावरती दिसलेत, खेळताना ते दिसत आहेत आणि हे खरं तर सकारात्मक दृश्य आहे पर्यावरणासाठी, मुंबईच्या एकंदरीतच सागरी पर्यावरणासाठी.
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर मंडळ.
सूरज मसूरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले.
हा, आला आला.
सूरज, हा जो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय तो कुणी टिपल्याचं कळतंय आणि तो खरंच मुंबईच्याच समुद्राचा आहे का?
पण निश्चितपणे वैष्णवी, जसं तू म्हणाली तसं हे जे सागरी पर्यावरणासाठी हा खूप सकारात्मक बदल म्हणावा लागेल, कारण मुंबईतल्या समुद्रकिनारी जो कोस्टल रोड जो आहे वरळी भागातला, त्या ठिकाणी हे जे दोन ते तीन डॉल्फिन जे आहेत ते त्या समुद्रामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत. तर मुंबईतील जे कोळी बांधव आहेत तर त्यांनीच हा व्हिडिओ जो आहे तो टिपलेला आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालेला आहे. आपण बघतो या ठिकाणी की मुंबईतल्या समुद्रात हे जे डॉल्फिन आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण पाहायला गेलं तर डॉल्फिन त्याच ठिकाणी जातात त्या ठिकाणी बऱ्यापैकी चांगलं पाणी असतं, अशा ठिकाणी प्रदूषण प्रदूषण विहिरीत पाणी असतं, अशा ठिकाणी डॉल्फिन जास्त असताना ही हा जो आपण व्हिडिओ बघतो त्यामुळे कुठेतरी एक सकारात्मक जी बातमी आहे ती मुंबईकरांसाठी म्हणावी लागेल, कारण समुद्रप्रेमीसाठी, समुद्र जीवांसाठी खूप समुद्र जीव प्रेमीसाठी खूप महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मुंबईतल्या समुद्रात हे डॉल्फिन जे दिसलेले आहेत ते सगळ्यांसाठीच खूप एक आनंद देणारी ही बातमी आहे.
हम्म
वैष्णवी.
अर्थातच सूरज, सकारात्मक चित्र हे आहे, कारण की मुंबईत नेहमी प्रदूषणाचा मुद्दा जो आहे तो वारंवार पुढे येतो, मग ते हवा प्रदूषण असो किंवा समुद्राचं पाणी प्रदूषण असो. मात्र आता डॉल्फिन दिसलेत त्यानुसार पाणी शुद्ध असल्याचा जो आहे तो दाखला या ठिकाणी मिळतोय.
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर मंडळ. हा, आला आला.
वरळी भागात हे डॉल्फिन्स दिसलेत.